रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipeमध्ये. आज बघा आपण करणार आहोत पनीर मेथी. आता तर बघा थंडीचे दिवस सुरू आहेत, वातावरणामध्ये खूप असा गारवा आहे आणि मेथी खाल्ल्याने काय होतं की मेथीमध्ये बघा व्हिटॅमिन ए, बी, सी हे सर्व व्हिटॅमिन असतात आणि त्याचप्रमाणे प्रोटीन असते, कॅल्शियम देखील असते. त्यामुळे मेथी खाणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि थंडीमध्ये मेथी का खायची तर वातावरणामध्ये गारवा असल्यामुळे ना आपल्याला शरीरामध्ये उष्णता टिकवून ठेवायची असते, त्यामुळे आपण मेथीत उष्णता असते ती मेथी खायची. तर आता आपण बघा ही मेथी खायची तर प्रत्येकालाच असते, म्हणजे मुलांना देखील चारायची असते, परंतु मुलं खात नाहीत. तर आता आपण इथे करणार आहोत मेथी पनीर. तर हे मेथी पनीर कसं करायचं हे बघा मुलांना लक्षात देखील येणार नाही की यामध्ये मेथी घातलेली आहे. अशा प्रकारे आपण इथं मेथी पनीर करत आहोत. प्रथम मी एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि एक कांदा बारीक करून घेतला आणि त्यामध्ये नंतर जराशी मेथी धुवून ती देखील त्यामध्ये बारीक करून घेतली, म्हणजे त्याची ग्रेव्ही करून घेतली. आता इथे मी सिमला मिरची देखील कट करून घेतली आणि पातीचा कांदा देखील इथे कट करून घेते. मुलांना बघा पनीरच्या भाजीमध्ये काहीही घातलं तरीही चालतं, कारण त्यांना ती आवडते. परंतु बऱ्याचदा बघा बऱ्याच मुलांना आणि आपल्या मोठ्या लोकांना देखील ग्रेव्ही म्हणजे ग्रेव्ही म्हटलं की त्यामध्ये मसाला आला आणि प्रत्येकजण असं म्हणतं की बाबा मसालेदार जास्त खायला नको. तर इथे बघा आपण कमी मसाल्याची आणि छान अशी मेथी पनीर कसं होईल ते बघतोय. इथे मी आता त्याची ग्रेव्ही करून घेतली आणि इथे मी पनीरचे अगदी छोटे छोटे काप करून घेतले, जेणेकरून ते तुटले जाणार नाहीत एवढे ते कट करून घ्यायचे. इथे मी छान असं तेल गरम करून घेतलेलं आहे. गरम तेलामध्ये जे आपण मेथी आणि लसूण अद्रकची ग्रेव्ही करून घेतली होती ते देखील करून घेतलेली आहे. मेथी बघा मिक्सरमध्ये बारीक होत नाही म्हणून त्यामध्ये मी जरासं पाणी देखील टाकलेलं आहे. व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आता ते पाणी टाकल्यामुळे मेथी जरा जास्त वेळ ती व्यवस्थित अशी तेलामध्ये परतून घ्यायची, जेणेकरून त्याच्यातलं पूर्णपणे पाणी निघून जाईल आणि छान असं ते त्याला तेल सुटेल. आता ते व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्ये जरासे मी काजू टाकलेले आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये सिमला मिरची आणि कांद्याची पात जी आपण कट केलेली होती ती देखील टाकून घेतलेली आहे. आता ते व्यवस्थित असं मी त्या तेलामध्ये परतून घेतलं आणि नंतर त्यामध्ये जे आपण पनीर कट करून घेतलेलं होतं ते देखील टाकलेलं आहे. आता हिवाळ्यामध्ये बघा मेथी मार्केटमध्ये खूप प्रमाणात विकायला आलेली असते आणि त्याचप्रमाणे ती स्वस्त देखील असते. तेच बघा उन्हाळ्यामध्ये जराशी महाग असते. तर बघा निसर्गच म्हणजे ऋतूनुसार आपल्या शरीराला जे हवं आहे ते बघा आपल्याला निसर्ग देत असतो, परंतु ते आपण घ्यायला पाहिजे. इथे बघा मी जराशी हिरवी मिरची देखील कट करून टाकलेली आहे. आता ते व्यवस्थित असं मी भाजून घेतलं आणि त्यामध्ये जराशी 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. हिरवी मिरची टाकलेली असल्यामुळे तुम्ही ते विचार करून लाल मिरची पावडर तुम्हाला केवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात टाकायचे आहे. आता त्या प्रमाणातच मीठ टाकलेलं आहे आणि हे आपली कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. बघा इथे अगदी कमी ग्रेव्ही म्हणजे कांदा टोमॅटो याची कशाचीही मी ग्रेव्ही केलेली नाही, फक्त मेथी मिक्सरमध्ये बारीक करून त्याची ग्रेव्ही करून टाकलेली आहे. दिसायला देखील खूप सुरेख अशी दिसते आणि चवीला देखील खूप छान लागते. आणि लहान मुलांना बघा मेथी टाकले असं हे लक्षात देखील येत नाही, चवीला खूप छान लागते. बघा इथे आपली एक 5 ते 10 मिनिटांमध्ये तयार होणारी ही भाजी आहे. चवीला खूप सुंदर लागते आणि आपल्या शरीरासाठी देखील खूप हेल्दी अशी आहे. तर पूर्ण भाजीमध्ये सामान टाकून झाल्यानंतर मी एक 2 ते 2.5 मिनटं झाकून ठेवलेलं आहे आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे आपली ही पनीर मेथी तयार झालेली आहे. दिसायला खूप सुरेख दिसते, चवीलाही देखील खूप छान लागते आणि तशीच आपल्या शरीरासाठी खूप अशी पौष्टिक अशी मेथी पनीर आहे. व्हिडिओ आवडल्यास मला नक्की कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.